वाशिम जिल्ह्यातील Karanja lad शहरातील मानोरा रोड लगत नव्याने वसलेल्या सहारा कॉलनीमध्ये गेल्या 2 वर्षापासून नाल्यांची फुटाफूट झाल्याने बऱ्याच ठिकाणी गटारे निर्माण झाली असून काही ठिकाणी रस्त्यावरून घाण पाणी वाहत आहे. पाणी साचल्यामुळे मोठमोठी गटारे निर्माण झाली. त्या गटारात वराह, साप, इतर प्राण्यांचे वास्तव आहे. डेंग्यू, मलेरिया व इतर साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय सध्या कोरोना महामारीची साथ सुरू असल्याने कॉलनीत चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सविस्तर असे की सहारा कॉलनीत श्रीकांत जाधव यांच्या घरापासून ते सहारा कॉलनीचे गेटपर्यंत 1000 फूट लांबीची मुख्य नाली आहे. याच नालीला कॉलनीतील इतर नाल्यांचे पाणी जोडले गेले आहे. मात्र ही मुख्य नाली सहारा गेट जवळील बुजविल्या गेल्याने प्रमुख नालीतील घाण पाणी समोर जात नाही. त्यामुळे मोठमोठी गटार तयार होऊन गटार घाण पाणी रस्त्यावर वाहत आहे. यामुळे नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. शहराच्या बाहेरील बहुतांश कॉलन्या वाढीव हद्द क्षेत्रामध्ये आल्यामुळे आता कारंजा नगर परिषदेचा भाग झालेला आहे. त्यामुळे यासंदर्भात कारंजा नगरपालिकेला 2 वेळा निवेदन दिले आहे आणि वारंवार पाठपुरावठा सुद्धा केलेला आहे. पाठपुरवठ्यामुळे कारंजा नालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी दादाराव डोलारकर यांनी स्वतः दखल घेतली आहे. मात्र त्यांनी दखलच घेतली असे चित्र दिसत आहे, कारण नगर परिषदेने अद्याप कुठलीच कार्यवाही केली नाही. तेव्हा या नालीतील सांडपाण्याचा प्रवाह योग्य दिशेने वळवून लोकांना होणारा त्रास दूर करावा अशी मागणी कॉलनीतील लोकांनी एका निवेदनाद्वारे केली आहे.
आणि या ठिकाणी उपस्थित सगळे सहारा कॉलनीमधले नागरिक आहे. या ठिकाणी ही मुख्य नाली आहे सहारा कॉलनीमधली आणि आम्ही मागील समजा 2 वर्षापासून या ठिकाणी वास्तव्यास आहो. या ठिकाणी आम्ही वाढीव क्षेत्रामध्ये आलेलो आहो, परंतु जे नगर परिषदनं जे काही सुविधा करायच्या होत्या ते काही आणखी केलेल्या नाही. लेआउटमध्ये ज्या नाल्या आहेत त्या नाल्या ऑलरेडी पूर्ण ब्लॉक झालेल्या आहे पाण्यानं आणि दूषित पाण्यामुळं साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे या ठिकाणी. आणि आम्ही त्या संदर्भात माननीय मुख्याधिकारी साहेब कारंजा यांना 1-2 वेळ निवेदन पण दिलेले आहेत की बा या सांडपाण्याचा निचरा योग्य दिशेने होण्यात यावा किंवा तो करावा, परंतु त्याच्यावर काही त्यांनी लक्ष घातलेलं नाही. तर आमची तेवढीच अपेक्षा आहे की त्यांनी बा यावं आणि या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती परिस्थितीचं त्यांनी अवलोकन करावं, परिस्थिती पूर्ण पाहून घ्यावी.
Karanja lad इथून विदर्भ न्यूजसाठी अक्षय लोटे यांचा वृत्तांत.